नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आत्ता आलेलो आहो आपण एका ऊस लागवड केलेल्या शेतावर. तर या ठिकाणी सर आपल्यासोबत आहेत. तर सर, आधी तुमचा परिचय द्या.
माझं नाव संजय जनार्दन राशेकर, राहणार झोला.
अच्छा, तर आता तुम्ही ऊसाची लागवड केलेली आहे, तर किती एकरावर तुम्ही आता हे लागवड केलेली आहे ऊसाची?
माझा ऊस अर्ध्या एकरामध्ये आहे आणि 3.5 फुटाचं अंतर आहे माझ्या याचं.
हां,
आणि याला 8 महिने झाले आहे, झालेले आहे.
8 महिने झालेले आहे लागवड केलेला. तर लागवड केल्यापासून किती दिवसानंतर त्याचं उत्पादन आपल्याला निघणं चालू होते?
तसं 12 महिन्याचं आहे, पण आता सध्या आपलं झालेलं आहे, म्हणजे आपण काढू शकतो आता.
म्हणजे आता चांगला मोठा झालेला आहे ऊस.
मोठा झालेला आहे.
अच्छा, म्हणजे साईज मोठी झालेली आहे आता ऊसाची. म्हणजे 8 ते 12 महिन्याचं झाल्यावर आपण तोडणी करू शकतो त्याची लागवडीपासून
12 महिने पूर्ण कंप्लीट झाल्यावर याचा आपण वापर करू शकतो.
वापर करू शकतो. अच्छा, आणि याच्यामध्ये हे आपला गावरान पद्धत आणि
या organic आहे पूर्ण. हा, याला खत वगैरे फवारणी असं स्प्रे कोणताच केलेला नाही आहे, नाही, फक्त पाण्याच्या भरोश्यावर, फक्त पाण्याच्या आणि शेणखत.
कोणताच केलेला नाही आहे, म्हणजे तुम्ही सेंद्रिय फक्त पाण्याच्या शेणखत, म्हणजे तुम्ही शेणखत आधीच टाकता की लागवडीनंतर पण दिला आहे शेणखत याला?
ना पहिलेच टाकला आहे मी 2-4 ट्रॅक्टर.
हां, त्याच्यानंतर कोणताही स्प्रे नाही घेतला, काही नाही, काही नाही, रासायनिक खताचा अंशच नाही, म्हणजे पूर्ण सेंद्रिय पद्धतीने करत आहे तुम्ही.
नाही, काहीच नाही, अंशच नाही. मग त्याच्यामुळेच माझे हे जे आहे हे साईज कमी आहे ना,
हां हां हां, म्हणजे साईज कमी आलेली आहे तुमची.
कमी आहे.
आणि जर तुम्ही केमिकलवाले वापरले तर साईज मोठा झाला असता, पण यांनी कमी आलेली आहे साईज, पण organic आहे.
वापरले असते तर असा मोठा झाला असता. कमी आली आहे, organic आहे ना.
पण याच्यामध्ये काही तुम्हाला उत्पादनामध्ये फरक जाणवते का?
हां,
तुम्ही जर केमिकल केलं नाही केलं त्याच्यामध्ये उत्पादनामध्ये काही वाटवते का?
नाही, पण लोकांच्या जीवाशी खेळण्यात काही मतलब नाही ना.
हां, ते पण आहे.
आपण पैसाच नाही कमवायचा आहे ना आपल्याला.
हां हां हां,
आज लोक नागपूरपासून वर्ध्यापासून खूप दूर दूरून लोक येते ना, त्याला जर आपण जहरीले जर दिलं तर मग लोकांच्या तब्येतीवर इफेक्ट पडेल ना.
हां हां, ते एक
त्याच्यासाठी मी एक विचार करून हे केलं आहे, त्यामध्ये आपलं कमी राहिलं तरी चालते साईज, पण ओरिजिनलमध्ये द्यायचं त्याला.
पण चांगलं चांगलं आलं पाहिजे, ओरिजिनल द्यायचं. हां, ते एक मेन गोष्ट तुम्ही सांगितली की जास्त खाण्यापेक्षा कमी खावं पण चांगलं खावं.
कमी चांगलं हा ना.
हां, अच्छा, हां,
माझी रेटही खूप कमी आहे, कारण घरचा माझा प्रोडक्ट आहे हा. एक 10 रुपयाचा ग्लास आहे आणि एक 20 रुपयाचा आहे मोठावाला.
म्हणजे याच्यापासून तुम्ही रस काढून स्वतःच तुम्ही विकून सुद्धा राहिले, विकून राहिले.
हा, स्वतः विकून राहिलो.
आणि आता तुम्ही याची विक्री कुठे करता ऊसाची?
ऊसाची विक्री म्हणजे माझे रसवंतीवाले आले आहे बांधून, वणीचे 2-3 जण आहे, वर्ध्याचे आहे आणि माजरीला 1000 रुपये क्विंटलला मी विकून घरून देतो त्याला, स्वतः येते घेऊन जातात.
अच्छा, हां हां, अच्छा, म्हणजे ते स्वतः येतात ना घेऊन जातात, घेऊन जातात. अच्छा, तर मग आता अजून तुम्ही याच्यासोबत ऊस केलेला आहे, ऊस केलेला आहे, त्याच्यासोबत तुम्ही अजून याच्यासोबत जोडधंदा म्हणून अजून काय केलं आहे तुम्ही?
हां, मी कुक्कुटपालन केलं आहे.
कुक्कुटपालन केलं आहे का? आता किती सध्या तुमच्याकडे कोंबड्या वगैरे आहे?
60-70 नग आहे माझ्याकडे.
60-70 आहे. त्याचं व्यवस्थापन वगैरे तुम्ही हे नेट वगैरे लावलेलं आहे, म्हणजे मग अंदरून बघून घेऊ आपण.
हा हा हा, अंदरूनी पाहू शकता तुम्ही. हा,
तर आता तुम्हाला काय वाटते की आपण शेतीसोबत जोडधंदा का केला पाहिजे की नाही?
शेतीसाठी तर जोडधंदा माझा पहिलेपासूनच काही ना काहीतरी करायची हे आहे आणि मी केलंही आहे थोडं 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 असं.
हां. हां.
म्हणजे आता गोट farm वगैरेचा विचार चालू आहे माझा.
अच्छा.
बकऱ्या वगैरे घेतल्या, इकडे मच्छी टाकलेली आहे.
अच्छा, म्हणजे मच्छी ते याच्यामध्ये टाकलेली आहे, विहिरीमध्ये टाकलेली आहे.
विहिरीमध्ये टाकलेली आहे, 200 पीस टाकले आहे मी.
आता अच्छा, म्हणजे कोणत्या व्हेरायटीची टाकलेली आहे ते मच्छी?
मांगूर म्हणून टाकले आहे.
अच्छा, मांगूर म्हणून तुम्ही विहिरीमध्येच तुम्ही मच्छीसुद्धा केलेली आहे.
हां. पाहू शकतो, दाखव खाली.
अच्छा, हां.
का तिकडे एक आहे ते ठेव.
हां हां. म्हणजे या ठिकाणी तुम्ही त्यांना खाद्य म्हणून काय टाकत आहे तुम्ही आता मच्छ्यांना?
तर जे कोंबड्याच्या दुकानात जे वेस्टेज माल राहते सर वगैरे, ते त्याला खा.
अच्छा अच्छा. हां हां. खाण्यासाठी तुम्ही देता. म्हणजे तुमचं आता इथूनच ऊसासाठी तुमचं पाणीसुद्धा जाते, तिथून जे काही वेस्ट असते कोंबड्याचं वगैरे ते मच्छ्यांसाठी येते.
हां, मच्छ्यासाठी.
म्हणजे तुमचं सगळं एकावर एक डिपेंडंट म्हणून असं चालू आहे. तर ते सुद्धा तुमचा एक चांगला कॉन्सेप्ट आहे. आता आपण कोंबड्यांचं पाहू की तुम्ही कोंबड्यांचं नियोजन कशा पद्धतीने केलेलं आहे. तर या ठिकाणी आता तुम्ही कोंबड्यांचं केलेलं आहे, तर यांची राहण्याची व्यवस्था म्हणजे बसायचे बेंदे वगैरे ठेवले आहे की कसं केलेलं आहे?
केलेलं आहे. पेंडे वगैरे ठेवले आहे आणि हे अंडे टाकासाठी,
म्हणजे त्यांना बसण्यासाठी, अंडे देण्यासाठी.
बसण्यासाठी, अंडे टाकण्यासाठी. जसे हे कोंबडी शेव बसून आहे त्या टाईप.
अच्छा
एका जागी इथं दोन बसून आहे.
अच्छा अच्छा. हे शेवाळ बसून आहे.
हां, इथंच अंडे घाला ना, इथंच ते बसन, इथंच फोडन ते.
हां. अच्छा. म्हणजे
हे छोटे पिल्लासाठी आहे.
अच्छा, छोटे पिल्ले बेंडण्यासाठी या ठिकाणी हे केलेलं आहे.
केला आहे.
म्हणजे अंडे देण्यासाठी त्यांना बसण्यासाठी.
अंडे देण्यासाठी.
म्हणजे तुम्ही बेंडत वगैरे नाही का कोंबड्या मग?
नाही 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 नाही, असं म्हणजे इथं दरवाजा लावून दिला का झालं, इथं अंदर राहा.
अच्छा, म्हणजे मुक्त संचारवाणी. आणि ही तर बांबू सुद्धा लावलेला आहे त्यांना बसण्यासाठी.
बाबा बसासाठी. हां,
म्हणजे रात्रीचा वगैरे इथंच त्यांनी बसतात राहतात, म्हणजे बेंडायचं नाही काही नाही.
इथंच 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 बेंडच काय नाही.
अच्छा, मग याचं खाद्याचं नियोजन कसं केलेलं आहे कोंबड्याचं तुम्ही?
अगं, गहू तांदूळ अनाज येते ते 35 रुपये किलोचा तो टाकतो मी.
हां हां हां, तो टाकता. हे नेट कशासाठी लावलेली आहे आता वरून तुम्ही?
ह्या पक्षी आहे, पक्षी उडून जात आहे ना बाहेर, त्याच्यासाठी नाही गेले पाहिजे म्हणून हा
अच्छा अच्छा अच्छा. दुसऱ्या पक्ष्यांपासून बचावासाठी आणि आपली कोंबडे बाहेर न गेले पाहिजे म्हणून त्यासाठी इथे केलेलं आहे.
बचायसाठी बाहेर नाही गेले.
आणि हे मुक्त तुम्ही नेट सुद्धा लावलेली आहे भोवताल, म्हणजे कोंबड्यांना दुसऱ्या प्राण्यापासून संरक्षण व्हावं यासाठी.
हो. जसं मुंगूस वगैरे येते, काही असं साप वगैरे बिलकुल अंदर याची काही चान्स नाही.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, मग याची अंडी वगैरे तुम्ही विकता का?
अंडी वगैरे हो विकतो ना, अंडी सुद्धा
अंडी सुद्धा विकता. अच्छा, आणि त्याचे पिल्ले वगैरे तुम्ही इथंच पोचता आणि कोंबड्याची विक्री सुद्धा
इथंच इथंच तयार करतो. हो, कोंबडीची विक्री सुद्धा आपणच.
विक्री करता.
हो, 600 रुपये केजीच्या हिशोबाने.
ते काय रेटनं करता कोंबड्याची विक्री? 600 रुपये केजीच्या हिशोबाने तुम्ही करता. म्हणजे हे एक चांगलं आहे की तुम्ही एकाच शेतीच्या एकाच पिकावर डिपेंडंट न राहता विविध पीक घेतले पाहिजे आणि त्यासोबत विविध व्यवसाय सुद्धा केले पाहिजे. त्यांनी ऊस केलेला आहे, कोंबडी पालन केलं आहे, तसंच मच्छी पालन सुद्धा केलं आहे. तर जर आणि शेती सुद्धा आहे, तर त्या शेतीमध्ये आता तुम्ही कोणते कोणते पीक घेता?
मागची शेती आहे.
मी आता समोरचा माझा विचार आहे सोयाबीन लावायचं, सोयाबीनवर नंतर मग चना, गहू.
हां. अच्छा, म्हणजे हे पीक सुद्धा तुम्ही त्याच्यासोबतच घेता.
सोबत घेत.
आणि आता तर तुम्ही शेतकऱ्यांना काय मेसेज देऊ इच्छिता की त्यांनी कशा पद्धतीने तुमचं आता तुम्ही केलं आहे अशा पद्धतीने त्यांनी काय देऊ इच्छिता एक मेसेज त्यांना की तुम्ही पण केली पाहिजे की नाही अशी शेती?
प्रत्येक शेतकऱ्याने म्हणजे काही ना काहीतरी करायला पाहिजे माझ्या विचारानं. जसं मी केलं आहे, ऊस वगैरे लावला आहे.
हम्म.
आपल्या वणी ते वर्धा रोडपर्यंत कुठेही तुम्हाला ऊस दिसणार नाही, पाहून घ्या तुम्ही.
हम्म, बरोबर. हो.
माझ्या म्हणजे मनामध्ये आलं काय आपण असं नवीन काहीतरी केलं पाहिजे तरच आपला बिझनेस चालू शकते.
हम्म. हो हो.
आपण पानठेला जर लावला तर असे तर 1000 पानठेले आहे.
हम्म.
कोणतं किराणा दुकान लावलं तर 1000 किराणा दुकान आहे.
बरोबर आहे. हां.
त्याच्यासाठी आपल्या एरियात कोणती गोष्ट नाही आहे.
हम्म.
पण तो विचार केला, मग नंतर मग मला आठवलं का आपल्या याच्यात ऊस नाही आहे.
हां.
मग मी ऊस आणला बाहेरून न याची लागवड केली पहिल्या वर्षी.
हम्म. हम्म. ऊसाची.
हां, ऊसाची लागवड केल्यानंतर machine घेतली.
हम्म.
machine घेतली ना मग विकणं चालू केलं मी.
अच्छा, म्हणजे ऊस लावला, ऊसापासून रस काढून तुम्ही विकणं चालू केलं.
विकणं चालू केलं, मग लोकायला माहीत होऊन गेलं.
हम्म.
लोक माझ्याकडे सांगत तुम्हाला म्हणजे तुमचा ऊस आहे तर तुम्ही का भावाने देता.
हम्म.
लोकायला सांगत गेलो मी का माझा 1000 रुपये क्विंटल आहे बा.
हम्म. मग आता
तर तसे लोक कस्टमर माझ्याकडे येत गेले, मी विकत आहो आधी.
हां, आता
रोजचा 1-1.5 क्विंटल माझा माल इथून जात आहे.
इथून जात आहे, 1-1.5 क्विंटल माल जात आहे.
हा, रोज कंटिन्यूमध्ये.
आणि आता तुमचं पाहून अजून शेतकऱ्यांनी केलं आहे का, लागवड केली आहे का ऊसाची?
नाही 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 नाही, तेवढे म्हणजे नाही नाही.
अजून लागवड केलेली नाही तुम्ही? का बरं असं का केलं नाही लोकांनी? आता तुम्ही तुमचं चांगलं हां.
लोकांना उत्सुकता पाहिजे ना, जसे आपल्यामध्ये आहे, आपण काय ना काहीतरी करायचं.
हम्म. करायचं आहे.
हां, ते आपण करत आहोत, पण आता लोक नाही करत याला आपला काही हे नाही.
म्हणजे करत आहे. हां, लोकांना मेहनत घ्यायची नाही आहे पण उत्पादन पाहिजे त्यांना, ते एक कॉन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये.
<laughs> हां. हं.
कारण नक्कीच तुम्ही चांगल्या प्रकारे इथं नियोजन सुद्धा केलेलं आहे आणि शेतकऱ्यांनी सुद्धा एकाच पिका उत्पादन न राहता असं डायव्हर्सिफिकेशन जर केलं तर नक्कीच त्यांना सुद्धा यातून चांगला नफा होणार. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा.